हा आहे तो पन्हाळगडाचा कडा बघा, आणि ह्या कड्यावरती ही इमारत असल्यामुळे या इमारतीचे सर्वात जास्त महत्त्व होते. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी पन्हाळगडाच्या वरती आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे अशी एक इमारत. या इमारतीचे पन्हाळगडाच्या इतिहासामध्ये सर्वात महत्त्वाचे स्थान होते. ही इमारत होती म्हणून पन्हाळगडाचा पन्नास पर्सेंट इलाका सुरक्षित होता. तुम्ही म्हणणार कसे, तर असे जेव्हा सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिला होता तेव्हा त्याच्या वेढ्यामध्ये आपले दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि वीर मराठे मावळे अडकले होते. आणि सिद्धी जोहरचा वेढा एवढा कडक होता की त्याच्या वेढ्यातून कोणीही बाहेर जाऊ शकत नव्हते किंवा आतमध्ये येऊ शकत नव्हते. त्यावेळी या इमारतीने सर्वात महत्त्वाची भूमिका बजावली. या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून मावळे पन्हाळगडाचा खालचा आणि पावनगडापर्यंतचा इलाका पूर्ण बघायचे. त्यामुळे सिद्धी जोहरच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवता येत होते. अशी ही महत्त्वाची इमारत आपल्याला जवळ जाऊन बघायची आहे. आणि या इमारतीचे नाव आहे सज्जा कोठी. सज्जा म्हणजे बाल्कनी आणि कोठी म्हणजे घर, बाल्कनी असलेले घर. ही इमारत कशी बांधली आहे आणि इमारत बांधण्यासाठी वापरलेला दगड काळे पाषाण कसे आहे आणि इमारतीच्या आतमध्ये नक्षीकाम कसे केलेले आहे हे सर्व आपल्याला आज बघायचे आहे. आणि सर्वप्रथम इमारत बघण्या अगोदर माझ्या मागे तुम्हाला एक बुर्ज दिसत असेल. हा बुर्ज आपण बघत सज्जा कोठीच्या दिशेने जायचे आहे. हा सुंदर बुर्ज आणि बुर्जावरून जेव्हा आपण खालचा इलाका बघतो तेव्हा आपल्याला एकदम छान आणि मस्त वाटते. असा सुंदर बुर्ज आपण बघूया आणि त्यानंतर पुढे जाऊन सज्जा कोठी बघूया. आता आपण बुर्जाच्या वरती जाऊन खालचा इलाका बघूया. बघा मित्रांनो, बुर्जाच्या वरती सर्वत्र काळे पाषाण म्हणजे काळे दगड पसरलेले आहेत. असे वाटते की कोणी या ठिकाणी फरशी घातलेली आहे. बघा किती सुंदर हे दगड एकमेकाला जोडलेले आहेत आणि किती मजबूत आहेत बघा. आणि या बुरुजावरून खालचा इलाका बघूया. बघा मित्रांनो, खाली एक गाव आहे आणि खाली किती सुंदर निसर्ग आहे बघा. अशा या सुंदर निसर्गामध्ये ही छोटी छोटी गावे वसलेली आहेत आणि या साईडला घनदाट जंगल देखील आहे. आज पावसाचे वातावरण आहे. पाऊस कधी येतोय आणि कधी उघडते सांगता येत नाही. आणि ज्या ठिकाणी मी व्हिडिओ बनवत होतो त्या बुरुजाचा, तिथे भरपूर हवा चालू होती. एवढी जोरात हवा चालू होती की मला पुढे ढकलत होती. आता मी सज्जा कोठीच्या दिशेने निघालेलो आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे या ठिकाणी असलेली ही सज्जा कोठी. ही भव्य इमारत कशी आहे हे आता आपण जवळ जाऊन बघूया.
तुम्ही बघू शकता ही सज्जा कोटी प्राचीन इमारत पन्हाळगडाच्या एका कड्यावरती उभा आहे. हा आहे तो पन्हाळगडाचा कडा बघा, आणि ह्या कड्यावरती ही इमारत असल्यामुळे या इमारतीचे सर्वात जास्त महत्त्व होते. आणि ही इमारत पन्हाळगडाच्या इतिहासामध्ये का महत्त्वाची होती हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तरी देखील आता आपण या इमारतीच्या वरती जाऊन बघायचं आहे की तिथून समोर पावनगड दिसत आहे, त्या पावनगडापासून हा खालचा इलाका आणि असाच पुसाटी बुरुजापर्यंतचा इलाका कसा कव्हर होतोय हे सर्व आपल्याला आता त्या सज्जा कोटीच्या दुसऱ्या मजल्यावर जाऊन प्रत्यक्षात बघावं लागेल. तर चला मित्रांनो, पुढे जाऊन सज्जा कोटीच्या वरच्या मजल्यावर सर्वप्रथम जाऊया आणि त्यानंतर खालचा मजला बघून प्रत्यक्षात तिथला अनुभव घेऊया. तुम्ही बघू शकता सज्जा कोटी इमारतीच्या परिसरामध्ये मी पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी ही जुनी इमारत आहे आणि या इमारतीच्या पुढे आहे सज्जा कोटी दोन मंजिल इमारत. ही इमारत बघितल्यानंतर तुम्हाला वाटले असेल ही किती प्राचीन असेल, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदरच्या काळापासून ही इमारत बनवलेली आहे. बघा मित्रांनो, सर्वप्रथम आपण वरती जाऊया. वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत. काही पर्यटक आता ही इमारत बघून खाली आलेले आहेत. आता मी या इमारतीच्या पायऱ्या चढत चढत वरती निघालेलो आहे आणि वरती जाताना अंधार देखील आहे आणि समोर तुम्हाला एक खिडकी दिसत असेल, या खिडकीमधून प्रकाश येत आहे. या पायऱ्या चढून आता आपण या इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावर पोहोचलेलो आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर या हॉलमध्ये हे नक्षीकाम कसे केलेले आहे बघा, किती सुंदर हे नक्षीकाम आहे. आणि ह्या सज्जाकोटीच्या दुसऱ्या मजल्यावर तीन खिडकी आहेत. ही एक खिडकी आहे, ही एक आहे आणि ही एक आहे. या खिडक्यांच्या मधोमध सुंदर नक्षीकाम देखील केलेले आहे. बघू शकता तुम्ही हे फूल आणि हे नक्षीकाम किती अचूक आणि सुंदर केलेलं आहे. बघा या ठिकाणी पण सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे. बघा मित्रांनो, एवढ्या प्राचीन काळामध्ये पण या दगडावरती छिन्नी आणि हातोडीच्या मदतीने असे सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. किती सुंदर वाटतंय ना हे बघून. आता मी या इमारतीच्या एका खिडकीमध्ये उभा राहून दाखवतो की ही इमारत पन्हाळगडाच्या इतिहासामध्ये सर्वात महत्त्वाची का होती. समोर तुम्हाला एक डोंगर दिसत असेल, हा आहे पावनगड. पावनगडाचा लास्ट कोना पन्हाळगडाचा पायथा आणि असाच हा इलाका पुसाटी बुरुजापर्यंत जातो. हा सर्व इलाका या इमारतीवर मावळे उभे राहून सर्च करत होते, त्यामुळे सिद्धी जोहरच्या प्रत्येक हालचालीवर इथून लक्ष ठेवता येत होते. आणि खाली खोल दरी देखील आहे आणि या दरीमध्ये घनदाट जंगल देखील आहे. बघा मित्रांनो, या इमारतीचे बाहेरून बांधकाम कसे केलेले आहे बघा. हे सर्व काळे पाषाण आहे आणि काळे पाषाण फोडून हे नक्षीकाम केलेलं आहे. आता तुम्हाला आतमध्ये हा पांढरा रंग दिसत असेल, हा नंतर केलेला आहे, पण हे सर्व नक्षीकाम आणि ही इमारत खूप प्राचीन आहे. इमारतीच्या मागच्या बाजूला तीन खिडक्या देखील आहेत. बघा समोर तुम्हाला तीन खिडक्या छोट्या छोट्या दिसत असतील आणि या खिडक्यामध्ये हे नक्षीकाम बघा, किती छोटे छोटे नक्षीकाम अचूक आणि सुंदर केलेलं आहे. आणि वरती जाण्यासाठी हा मार्ग आहे, पण दरवाजाला कुलूप असल्यामुळे सजाकोटीच्या वरती आपण जाऊ शकत नाही. आता आपण सजाकोटीचा खालचा मजला बघूया कसा आहे. ह्या पायऱ्या उतरून जाऊया आणि खालचा मजला बघूया. मी तुम्हाला सजाकोटीचा वरचा मजला दाखवला, वर कसे नक्षीकाम केलेले आहे आणि सजाकोटीच्या खिडकीमधून देखील दाखवले. पावनगडापासून ते पुसाटी बुरुजापर्यंत सर्व इलाका कसा कव्हर होत होता. आता आपण या दरवाजामधून आतमध्ये जाऊया आणि खालचा मजला बघूया, खाली कसे नक्षीकाम केलेले आहे आणि खाली ज्या खिडक्या आहेत तेथून खालचा इलाका कसा दिसतोय हे सर्व आपल्याला आज बघायचे आहे. आता या दरवाजामधून आतमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आतमध्ये आल्यानंतर आवाज घुमत आहे आणि या हॉलमध्ये छोट्या मोठ्या अनेक देवळे आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हा आहे तो हॉल बघा मित्रांनो. आता आपण या खालच्या मजल्यावर असलेल्या तीन खिडक्या आणि या खिडक्यावर असलेले नक्षीकाम हे सर्व आपल्याला आता बघायचे आहे. तुम्ही बघू शकता या खांबावर हे नक्षीकाम कसे केलेले आहे बघा. आणि या ठिकाणी वरच्या मजल्यापेक्षा मोठ्या आणि रुंद अशा तीन खिडक्या आहेत बघा मित्रांनो. आणि वरचे काळ्या पाषाणामध्ये केलेले नक्षीकाम तुम्हाला दिसत असेल.
आणि इथून देखील पन्हाळगडाचा खालचा इलाका पूर्ण दिसतो. बघा, माझ्या मागे तुम्हाला ही सजा कोठी दिसत असेल. आपण या इमारतीच्या आतमध्ये गेलो, वरचा मजला बघितला आणि वरच्या मजल्यावरून बघितले पावनगडापासून पन्हाळगडाचा खालचा इलाका असाच पुसाडी बुरुजापर्यंतचा इलाका या इमारतीवरून कसा कव्हर होत आहे. त्यामुळे आपल्याला प्रत्यक्षात इथं आल्यानंतर समजलं की पन्हाळगडाच्या इतिहासामध्ये सज्जा कोठी ही प्राचीन इमारत का महत्त्वाची होती. ही इमारत होती म्हणून पन्हाळगडाचा पन्नास पर्सेंट इलाका सुरक्षित होता हे आपल्याला प्रत्यक्षात इथं आल्यामुळे समजलं. आज मी तुम्हाला पन्हाळगडावरती असलेली ही सजाकोठी इमारत दाखवली, इथला निसर्ग दाखवला आणि या इमारतीपासून थोड्या अंतरावर असलेला एक छोटासा बुरुज देखील दाखवला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.